Hi hello good morning. झालं का सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता? गुड मॉर्निंग यव्वा, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण लवकर. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
हा शाबास रे शाबास, कसं येतंय बघ बरं.
Good morning.
Good morning आई, गुड मॉर्निंग. येते बघ हळूहळू सगळ्याला इंग्लिश शिकवायला लागलो बोलायला. ही भेंडी कालचीच आहे का नाही?
चला किती दाखवाले.
काय ठसका उठलं रे बाबा, काय टाकलं या तव्यावर? आता काय कालवण करणार आहे?
भेंडी, टमाटे चटणी, मकाची भाकरी.
भेंडी. काय ठसका किती उठवलाय ए बाबा, किती शिंका लागायला लागल्या आता.
ठेचा झालाय. ठेचा कोल्हापूरचा ठेचा केलाय.
कोल्हापूरचा ठेचा इथं असतंय काय Patkul?
हा आणि वांग केलंय. खरडा खरडा खरडा.
कांबळे साहेबांचा फोन चालू आहे दिसतंय हॉस्टेलवरनं. चला आत्ताच दुपारचं जेवण झालं आणि काय नाही, भेंडी आणि मिरचीचा ठेचा खाल्ला. मग धरणं म्हणलं ही आईन कांबळे कुठं गेले ते, तर त्यांनी गेले ते शॉपिंग करायला. काय आणलं मग आमच्या भाच्याचा बड्डे आहे, पहिला बड्डे बारामतीतल्या, तर त्याच्यासाठी ड्रेस आणि ती काय आणलंय वाळं हातातलं.
हातातलं
चल तुम्हाला दाखवतो मी. किती उशीर झालं म्हणलं अजून कशी काय ये नाही ती, तर ही आणायला गेलतो शॉपिंगला.
हे झाला गेल.
छान आहे बघ, हे चांदीचं आहे का नाही?
हम्म. आणि हे ड्रेस
अरे फोकस का होई नाही, फोकस का होई नाही? एक मिनिट याला फोकस करतो.
जंपर दाखवली.
हा आता दिसायले बघ.
चित्र चित्र
काय म्हणायचं याला?
त्याला म्हणायचा हातातलं, हा, हातातल्या बांगड्या.
हातातलं हे पोराला पोरीला दोघांना चालतंय का नाही?
हे ड्रेस मग पॅन्ट दाखव, पॅन्ट.
आणि ड्रेस किती चमकायला लागलाय ड्रेस बघ,
छान आवडते.
छान दिसतंय. किती वर्षाच्या पोरासाठी?
एक वर्षाच्या, एक वर्षाचा आहे म्हणल्यावर एक हम्म एक वर्षाचा आहे म्हणायचं येईल की.
एक वर्ष. दुकानातनं माप तसंच देते ते बरोबर. पॅन्ट पण चांगली असं धोतर सारखी दिसते बघ.
हम्म
ते ह्याच्या आहे इलेस्टिकचं आहे आहे का?
हम्म
जम्पर पीस पण आहे. पहिला बड्डे म्हणून बहिणीला जम्पर पीस चांगलं आहे. अजून एकदा दाखव, मस्त आहे, चांगलं आहे. आता किती तारखेला बड्डे आहे त्याचा?
दहा तारखेला आहे.
दहा तारखेला आहे काय? चांगलं बसतंय तर ना त्याला नक्की काय चांगलं आहे.
ते की. हम्म
वाळं पण चांगलं आहे, दोन आहे.
घेतले नाही बघ.
आमच्या झाडाचा पेरू दाखवतो तुम्हाला, एवढा मोठा आहे. त्या दिवशी मध्ये दाखवलेला आहे का केवढा आहे, केवढा पेरू आहे बघा.
काय तर सारखं बघ.
ही अर्धा किलोचा तर असेल आहे का नाही? हा अर्धा किलोचा तर असेल, पण खायला चांगला गोड लागतंय. आता दुपारच्या दीड वाजले बरं का. आता गप्पा मारते ती मारते ती सगळी आणि मस्तपैकी झोपून टाकते ती. ती चार वाजताच उठणार सगळी, चारच्या चहालाच मला उठवावं लागतंय. कांबळे उठ, चहा करायचा, कांबळे उठ. आता बसली जरा. काय कांबळे चार्जिंग डाऊन झाली का नाही अजून? नाही, आता फिरून आली ती. काल पण असा डबल चहा पिली, मग अशा अकरा वाजता जेवली, अजून डबल जेवायला लागली.
थोडं
थोडं जेवलो ते. दुपारच्या दोन वाजल्या आणि जरा म्हणलं लय दिवस झालं लॅपटॉपला काय चार्जिंगच नव्हता. लॅपटॉप पण आहे माझा, पण मी काय वापरत नाही त्याला. पहिलं घेतला होता आपला कामासाठी, काय असा आहे हे का. आता लय दिवस झाले, कमीत कमी एक दोन तीन महिने झाले याला चार्जिंगच केला नाही. ह्याच्यामध्ये पण असते फॅमिली व्हिडिओ असते आपलं पहिले काय आठवणी. आता चार्जिंगला लावला आहे काय, आता याला चार्जिंग करायचा आणि मस्तपैकी जुन्या आठवणी बघत बसायचं सगळ्यातलं. ह्यांना आज दुपारचं झोपूच देत नाही. मस्तपैकी लॅपटॉपवर काय करतो, व्हिडिओ दाखवतो सगळं जुनं. ही ही बोर्ड आहे का नाही, ही आपला जुन्यातला बोर्ड आहे बघा. ह्याच्यात लावलं आहे आता चार्जिंगला. लाईट चालू आहे का? लाल लाईट दिसते बघा चालू. लॅपटॉप ऑन झाला की इथं दोन पांढऱ्या लाईट दिसते त्या. यू एस बी आहे, मेमरी सॉकेट आहे आणि इकडं पण बरंच यू एस बी पिन आहेत. इकडं काय काय, इकडे एक माऊस लागतंय, कीबोर्ड लागतंय, इकडं अजून भरपूर पिन आहेत. चांगला लॅपटॉप आहे. आता चार्जिंग व्हायला कमीत कमी एक अर्धा तास तर लागेल. आता सांगतो काय माहीत आहे का महत्त्वाची गोष्ट, की लॅपटॉप घेऊन मला जवळजवळ पाच वर्ष झाले आणि एक हाती असलं ना आपलं गॅजेट व्यवस्थित टिकतं, अजिबात काही बिघाड होत नाही किंवा अजून मी त्याला म्हणजे अजून बंदच पडला नाही ते. काय पाच वर्ष झालं, तेवढंच कामापुरता वापरायचा आणि ठेवून टाक. चला, आपला लॅपटॉप तर झालेला आहे ऑन बऱ्याच दिवसातून आणि प्रेक्षकांना सुद्धा बसवलंय आता उठून. आता किती वाजले ते, अडीच वाजले त्या. आता अजिबात आज झोपायचं नाही. मस्त तुम्हाला व्हिडिओ दाखवतो चांगला आपलं जुना. बघ कसं गाणं म्हणते.
<laughs>
<laughs> मजा येते जुन्या आठवणी बघायला, आहे का ना. छोटासाच होता, आता लय हुशार झालाय. आमच्या सोबतच्या बारशाचा व्हिडिओ आहे बघा हे, आहे का नाही. लय लय एन्जॉय केलता, फुल एन्जॉय केलता. कावेरी कावेरी ताई पण आहे बघा इथं. कसं बघायला लागले ते व्हिडिओ, आज झोपूच दिला नाही आज. <laughs> छान वाटतं का नाही? कर मग लाईटच गेली की रे बाबा. झालं का चहा?
झाला.
चहाला उशीर झाला असं वाटत नाही,
चार वाजून गेल्या.
वाजून गेले. कसं काय झोपू नका म्हणलं तरी झोपलो का नाही अजून?
उशीर झाला. हम्म. बिस्किट आण.
आज मोठ्या कपात दिलाय रे मला चहा. चला आज बाहेर अंगणात बसूनच चहा बिस्किट खातो. एवा बिस्किट खाते?
काय? काय म्हणलं?
खा की थोडं.
कोंबडे.
एवा ऐ खा की दोन खा, खा का छान लागते, ताकद येते, पावर.
दादाजी चहा बिस्किट जरा एवढं दोन खा. धर, कसं लागतंय बघ. ताकद येते, खा.
खा. तसं खायचं नाही, चहात बुडून चहात बुडवून खायचं असतंय.
ए भिजून खायला असतंय. हम्म.
हा हा खा आता.
हा.
शाब्बास. बघ बरं नातू नातीनं कसं शिकवलं बिस्किट खायला.
ताकद खायला लागले करा करा फुगून. ताटच.
तुझं किती केली असती काय?
दात असला असतं तर किती खाल्ली असती का नाही? खाते की मग आता काय झालं, दात आहेत की दोन दात आहेत अजून. बोलत बोलत सकाळच्या संध्याकाळ कधी होते त्या अजिबात काय कळत नाही. आणि आकाश कंदील आमचा चालू झालेला आहे. लाइटिंग अजून ठेवली की मी म्हणलं होतं तुळशीचं लग्न झाल्यावर लाइटिंग काढावं म्हणलं होतं कांबळे, पण आपल्या हातनं काय लाइटिंग काढणं झालेलं नाही.
राहू दे महिना.
राहू दे, आता सट येणार आहे आपल्या गावची यात्रा येणार आहे.
यात्रा यात्रा.
तर कांबळे ताईचं असं म्हणणं आहे की खंडोबाच्या यात्रेपर्यंत अजून ठेवायचं आणि <laughs> तेवढंच आपलं दोन तीन लाईन असं असं ठेवलेलं आहे, केलेलं आहे. दिसायला चांगलं दिसतं आकाश कंदील, पण पण लोक म्हणताली की सिद्धार्थ काट्यानं अजून आकाश कंदील तसाच ठेवलाय, पुढच्या पुढच्या दिवाळीपर्यंत ठेवतो का काय? हा राहू दे का मग तसाच.
राहू दे.
आणि हे पीठ अजून तसंच ठेवलंय डब्यात भरून आहे काय.
आता भाकरी करायची त्याच्या.
आता कांबळे त्याचा चालू आहे स्वयंपाक आणि भाकरी <coughs> ठसका ठसका लागा लागलाय.
ज्वारीच्या भाकरी.
काय काल पण <coughs> कसला ठसका लागला होता, मिरच्याचा काय तर केलता ना ठेचा. असू दे, आता काय करता, भाकरी आणि टमाट्याची आमटी करणार आहेत कांबळे ताई.
हम्म आणि टमाट्याची आमटी. शिजवून मस्त.
तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन. टमाट्याची आमटीसाठी आता कोण कॉंग्रॅच्युलेशन देत आहे का? असू दे, आता ह्यांचा स्वयंपाक चालू होते. आणि नेहमीसारखं यव्वा बसलेले आहे. तिला किती जरी सांगितलं की डास चावते, पण ती काय अजिबात उठत नाही, पांघरून बसते आपलं निवांत. आणि चला आता भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.